नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे केक सारखाच एक प्रकार करणार आहे. तुम्ही त्याला मिठाई पण म्हणू शकता किंवा केक पण म्हणू शकता. खूप छान अशी रसदार एकदम अशी मिठाई आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण आता मिक्सरच्या भांड्यात 2 वेलची टाकणार आहे आणि 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही मोठा पण घेऊ शकता, कधीतरी आपण मिक्सरमधूनच काढणार आहे त्याच्यामुळं बारीक रवा घेतलेला आहे, मोठा पण तुम्ही घेऊ शकता. आणि तेवढ्याच वाटीने आपण पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, पाऊण वाटी साखर. तर आता आपण हे मिक्सरमधून न पाणी घालता आपण बारीक पूड करून घेऊया. आता आपण ही पावडर मिक्सरमधून काढून घेतलेली आहे, साखर आणि बारीक रवा. त्याच्यात आपण अर्धी वाटी आपण वाळलेलं खोबरं टाकले, तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता. आणि 4 चमचे आपण दूध पावडर घेतलेली आहे, तुम्ही याच्यात खावा पण वापरू शकता. आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करूया, थोडं थोडं दूध घालून आपण मिक्स करून घेऊया. तर आता आपण मिक्स करून ठेवलेलं आहे. तर आता याला आपण अर्धा तास असंच झाकून ठेवूया, तोपर्यंत पुढची कृती करूया. इथे आपण पातेल्यात अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तेवढंच आपण पाणी घ्यायचं आणि चिकट असा पाक बनवायचा थोडासा. आपल्याला एक तारी वगैरे किंवा गोळी बंद पाक करायचा नाही आहे, तर आपण गुलाबजामला कसा पाक करतो तसा थोडा चिकट पाक करून घेणार आहोत. तर आता 5 मिनटं झाली होती, तर आता हे चिकट झाले, छान बनलेलं आहे. लगेच होतं, याला वेळ लागत नाही. तर तुम्ही याच्यात केसर टाकू शकता किंवा विलायची पूड टाकू शकता किंवा तुमच्या आवडीचा इसेन्स पण टाकू शकता. तर आता आपला हे झालेला आहे पाक. तर आता आपण काढून घेऊया आणि पुढची कृती करूया. आपला अर्धा तास झालेला आहे बॅटरला. त्याच्यात आपण केकच्या भांड्यात टाकायच्या वेळेसच आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत. तर अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी असं बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर आता आपण हे मिक्स करूया. आणि जर बॅटर तुमचं पातळ थोडंसं वाटलं तर त्याच्यात थोडासा रवा मिक्स केला तरी चालेल, असं थोडंसं घट्ट पाहिजे बॅटर. तर आता आपण केकच्या भांड्याला आपण तेल लावलेलं आहे, त्यात बटर पेपर टाकला आहे, परत बटर पेपरला पण तेल लावलेलं आहे. तर आता आपण याच्यात घालूया.
तर आपण आता एका भांड्यात आपण स्टँड ठेवलेला आहे, गरम केले 5 मिनटं मोठ्या गॅसवरती. आता गॅस एकदम मध्यम ते बारीकच्या दरम्यान ठेवलेला आहे. त्याच्यात आपण आता हे केकचं भांडं ठेवूया आणि झाकून ठेवून आता बेक करूया आपण. आता बेक करायला ठेवून आपण एक 40 मिनटं झाले, मस्त बेक झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण सुरी घालून बघूया. स्वच्छ सुरी निघाली, मस्त एकदम चांगला बेक झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर आता आपण उलटा ठेवला आहे, कट करताना उलटा ठेवायचा. खूप छान होत झाला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण कट करून घेऊया. तर असा कट करून घेतलेला आहे. उलटा का ठेवायचा, तर याच्यात आपण जो मगाशी पाक केला होता तो खालून आहे ना एकदम मुरतो चांगला, मस्तपैकी असे पाक टाकायचा सगळ्यात. एकदम रसदार मिठाई तयार झाली किंवा रसदार असा तुम्ही केक पण म्हणू शकता याला. खूप छान लागतो, मस्त एकदम. लगेच मुरतोय, तुम्ही बघू शकता याच्यात पाक टाकला की. तर याच्यावरती ड्रायफ्रूट टाका तुम्ही, तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. तर छानपैकी आपली अशी एक मिठाई तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली ती. Thank you.